एवढा एवढा भरपूर रस्सा आहे आणि बऱ्याच त्याच्यात मिसळ पण आहे, फक्त रस्सा आहे असं नाही आहे.
हो हो.
Welcome to P R ki Duniya friends. मी प्रणाली आणि माझे मिस्टर राहुल, आम्ही दोघंही आमच्या छोट्याशा दुनियेमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. कसे आहात सगळे, मजेत ना? आज आम्ही एका कामानिमित्त बाहेर पडलो होतो आणि कडकडून भूक लागली आणि मग या पुणेरी झटका मिसळच्या पाट्या पाहून आमचे पाय इकडे आपोआप वळले. फ्रेंड्स, आम्ही इथे नेरूळला आलो होतो. नेरूळ स्टेशन रोडवरती हे पुणेरी झटका मिसळ हाऊस म्हणून दुकान आहे आणि आम्हाला इथे बघितलं मला बघितलं खूप टेम्पटिंग वाटलं आणि आता भूक लागलेली आहे बेसिकली. आता संध्याकाळचे साडेसात झालेत, तर आम्ही विचार केला खायला जाऊया. तर आपण इथली पण टेस्ट घेऊया, इथलं सगळं बघूया सेटअप, म्हणजे तुम्हालाही आयडिया येईल, कारण पुणेरी मिसळ मुंबईमध्ये मिळणं म्हणजे जरा नवीनच असतं, त्याच्यामुळे आपण इथली टेस्ट करून बघणार आहोत. चला आतमध्ये. दुकानामध्ये गेल्या गेल्याच खायच्या पदार्थांच्या फोटोनी आपली भूक अजून वाढली जाते बरं का. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकाचा छान फोटो इथे लावलेला आहे. नमस्कार भाऊ, आपलं नाव?
नमस्कार. आम्हाला माझं नाव विजय गावडे.
कधीपासून तुमचं आहे इकडे पुणेरी मिसळ?
मला आता दीड वर्ष झालं.
अच्छा, दीड वर्षापासून आहे.
हो.
आणि याआधी कुठे होतं की दिस is the first?
नाही, प फर्स्ट.
पहिलंच आहे. ओके ओके.
हो हो.
आणि कसं आहे इथे तुम्हाला नेरूळला रिस्पॉन्स कसं?
एकदम रिस्पॉन्स छान आहे मला. हो.
अच्छा, आणि इथे काय काय मिळतं तुमच्याकडे बेसिकली?
आमच्याकडे मिसळ मिळते पुणेरी, आपले पुणे पूर्ण मटकी मिसळ पुणेरी आहे.
हां. अच्छा.
वडापाव आहे, कांदा भजी आहे, गोल भजी आहे, बटाटा भजी असतात.
हां. अच्छा.
पुन्हा पावभाजी मिळते, तवा पुलाव मिळतो.
ओके. आणि किती टायमिंग काय आहे इथलं?
आम्ही सकाळी आठ ते रात्री अकरा वाजेपर्यंत आहे.
अच्छा, सकाळी आठ ते रात्री अकरा कंटिन्युअस चालू असतं.
अकरा कंटिन्यू चालू असतं.
हे चांगलं आहे, म्हणजे कधी ट्वेंटी म्हणजे एवढे तास चालू आहे म्हटल्यानंतर इकडे जवळ हा नेहमी तुमचा आणि हा रेग्युलर याचा रोड आहे, म्हणजे सतत स्टेशन रोड असल्यामुळे सतत गर्दी आहे रोडवरती.
हो, रेग्युलर रोड आहे आमचा. हो, स्टेशन रोड असल्यामुळं कंटिन्यू गर्दी असते आमच्याकडे.
अच्छा, आम्ही आता खाऊन बघतो कसं आहे. तुम्ही आम्हाला किचन दाखवाल?
हो हो, नक्की. ओके, या.
सर, आपण किचन त्यांचं बघूया या. किचनमध्ये आपण गेलो की आपल्याला समजतं की इथे स्वच्छता वगैरे कशी आहे. तर आपण आता त्यांच्या किचनमध्ये आलोय.
हे हो, आता आम्ही ह्या पद्धतीने मिसळ बनवून बनवून ठेवतो.
अच्छा
हां, सकाळी एकदा बनवतो, दुपारी एकदा बनवतो.
अच्छा.
हां, पूर्ण आमची मटकी मिसळ असते.
हम्म,
पुणे पुणेरी जी टेस्ट आहे ती पूर्ण त्याच्यामध्ये असते.
ओके. अच्छा.
फरसाण वगैरे सेम पुणेरीच असतं.
हां, लाईव्ह पावभाजी सेंटर पण आहे का हे?
हो, लाईव्ह पावभाजी.
अच्छा, गरमागरम जशी डिमांड येईल तशी पावभाजी येते.
हो, याचा टायमिंग सकाळी दहा ते रात्री अकरापर्यंत आहे.
अच्छा, ह्याचं पण टायमिंग आहे.
हां.
आणि ह्याच्यामध्ये एक सिंग एक म्हणजे एकाच प्रकारची पावभाजी मिळते की वेगवेगळ्या?
नाही, सगळ्या प्रकारची पावभाजी मिळते.
अच्छा, चीज म्हणजे कुठल्या कुठल्या प्रकार आहेत?
चीज, हो, चीज पावभाजी आहे, पनीर चीज पावभाजी आहे, जैन पावभाजी आहे, टोमॅटो पावभाजी आहे, सगळ्या प्रकारची पावभाजी.
ओके. अच्छा, मस्त मस्त गरमागरम पावभाजी पण होते आहे. आणि इकडे आपण त्यांचा बोर्ड बघतो, इथे बरेच त्याचं सगळं लिहिलेलं आहे. आता आम्ही ठीक आहे, thank you.
आता तुम्ही टेस्ट करून बघा.
पहिल्यांदाच आपली पावभाजी आलेली आहे आणि राहुल टेस्ट करून सांगणार आहे आपल्याला. राहुल काय
हो,
पावभाजी खूप छान दिसते. आता बघूया आपण खाऊन कशी लागते.
छान हे दिसते आणि पा घट्ट आहे चांगली पावभाजी आणि मस्त बटर घातलेला आहे, कांदा आहे त्याच्यामध्ये, लिंब आहे, दोन पाव आहेत, मसाला पाव आहेत ते पण ओपन कर. मस्त मसाला पाव आहे. आणि आता राहुल आपल्याला खाऊन सांगेल
खूप छान आहे, टेस्टी आहे.
कसं आहे आणि स्पायसी स्पाइस वगैरे कसं आहे.
मीडियम स्पायसी आहे पण चविष्ट आहे.
ओके. आणि आता आपली मिसळ येते, पुणेरी मिसळ आहे ही. आणि अच्छा तरी पण दिलेली आहे.
ते कस्टमरला रस्सा देताना अनलिमिटेड देतो, त्यांचा काही एक्स्ट्रा चार्ज आम्ही हे करत नाही.
अच्छा अच्छा, कारण एवढा एवढा भरपूर रस्सा आहे आणि बऱ्याच त्याच्यात मिसळ पण आहे, फक्त रस्सा आहे असं नाही आहे.
हो हो हो
आणि मिसळचं पण हे खूप छान आहे आणि त्याच्यामध्ये आधी फरसाण घातलंय, याच्यामध्ये बटाट्याची पण भाजी असते का?
हो मटणा हो फरसाण अगोदर टाकतो, नंतर रस्सा नाही, बटाट्याची भाजी नाही टाकत आम्ही.
अच्छा, मिसळ याच्या पुणेरी मिसळमध्ये नसते, म्हणजे कारण आपण नॉर्मली महाराष्ट्रामध्ये बघतो तेव्हा त्याच्यात बटाट्याची भाजी असते.
नसते. हो, बटाट्याची भाजी असते, पण कोणी कस्टमरने जर मागितली तर आम्ही देऊ शकतो ते.
अच्छा अच्छा, ओके. आणि छान हे आहे आणि मेन एवढी क्वांटिटी असल्यावर मग काय चांगली आहे.
हो,
छान कांदा आहे कापलेला, कांदा आहे, लिंब आहे, दोन पाव आहेत. आपण आता खाऊन बघूया मस्त मिसळ. मस्तपैकी छान लिंब पिळून घेऊया आणि मिसळ पण छान गरमागरम आहे. थोडा कांदा घालते मी. फ्रेंड्स, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईकसुद्धा करा. तुमच्या एका लाईकने आणि चॅनल सबस्क्राईब केल्याने आमचा उत्साह आणखीन वाढेल. आणि आमचे अजूनसुद्धा व्हिडिओ आमच्या चॅनलवर जाऊन नक्की बघा आणि तुमच्या कमेंटसुद्धा येऊ देत बरं का. आम्हाला खूप छान वाटतं तुमच्या कमेंट्स वाचून. मस्त आहे मिसळ आणि फार तिखट नाही ना, पुणेरी मिसळचा जो झटका तो व्यवस्थित आला आणि मस्त वाटली खायला. फरसाणची क्वांटिटी वगैरे पण व्यवस्थित आहे याच्यामध्ये. आणि तुम्हाला हवं असेल तर पाव एक्स्ट्रा पाव पण मागवू शकता. तर आपण आता खाऊन घेऊया. सो मिसळ सत्तर रुपये आहे फक्त आणि त्या मानाने क्वांटिटी भरपूर आहे. आणि पावभाजीची पण टेस्ट आम्हाला आवडली, म्हणजे पावभाजीसुद्धा नव्वद रुपये आहे पण त्याचं पण खूप छान टेस्ट आहे. आणि
भजी पन्नास रुपये प्लेट आहे आणि वडापाव तीस रुपये प्लेट आहे.
हां, अच्छा. आणि चहाचा
हो, चहा स्पेशल चहा घेतला तर तीस रुपये आहे, रेग्युलर चहा घेतला तर वीस रुपये आहे.
मस्त आहे मिसळ आणि ही पावभाजी पण आम्ही मस्त एन्जॉय करतोय. काय राहुल?
खूप छान आहे.
गरमागरम चहा पण आलेला आहे आणि हा स्पेशल चहा आहे ना, मस्त मसाला कडक चहा आहे हा.
आणि छान वाटलं, मस्त गरम गरम जेवण. चहा खरोखरच मस्त आहे ना. तर नॉर्मली कधी कधी हॉटेल्समध्ये आपल्याला अगदी पावडरचा म्हणजे दुधाची पावडर किंवा ह्याचा चहा मिळतो प्यायला. त्या मानाने इथला चहा मला खरंच आवडला. नॉर्मली चहा मला दुसरीकडे प्यायला आवडत नाही, पण हा चहा खरंच छान आहे. स्पेशल चहा आहे इथला आणि मस्त चहा आहे. तर आता ह्या मॅडम पण खातात आहेत मिसळ. कशी वाटते ताई मिसळ?
छान आहे, पुणेरी सारखी छान टेस्टी आहे, मस्तपैकी झणका आहे त्याला एक वेगळा वेगळ्या प्रकारचा झणका आहे आणि वडा उसळ पण छान आहे.
हा मस्त. अच्छा, तुम्ही वडा उसळ घेतले का? अच्छा
हो, वडा उसळ आणि दोन्ही घेतले, पुणेरी मिसळ पण घेतलेली.
अच्छा, पुणेरी मिसळ. तुला कशी वाटली मिसळ, आवडली का?
मस्त आहे.
छान आहे. तुझं नाव काय?
शार्दूल.
शार्दूल. त्याला आवडली आहे, छान आहे. तुम्ही कसं आहे ऑर्डर प्रमाणे बनवून देता?
हो, ऑर्डरप्रमाणे जशी ऑर्डर येईल तसं बनवून देतो आम्ही. वडा, भजी वगैरे सगळं, पावभाजी, तवा पुलाव.
अच्छा, जेव्हा येणार तेव्हाच तुम्ही तळायला वगैरे घेता.
हो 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 अगोदर घेत नाही आम्ही तळायला.
ओके. अच्छा मॅडम, मी आता मिसळ खाल्लेली आहे. मॅडम कशी होती मिसळ?
खूप छान होती टेस्ट इकडची मिसळची आणि स्पेशल आहे इकडे मिसळ पाव छान आहे.
अच्छा, गरमागरम बटाटे वड्याच्या वासाने आमचे पाय आपसूक तिकडे वळले. जशी ऑर्डर येईल तसेच झटकन गरमागरम पदार्थ इथे कस्टमर्सना दिले जातात. ते खूप छान वाटलं.
आम्ही वडे, भजी, मिसळ वगैरे सगळं सनफ्लॉवर तेलामध्ये असतं आमचं आणि पावभाजी पूर्ण अमूल बटरमध्ये असते.
अच्छा अच्छा, ओके.
तवा पुलाव पण अमूल बटरमध्ये बनवतो.
हो, ते टेस्टवरनं मला कळलं, कारण पावभाजी खाताना तो एक फ्लेवर येतो बटरचा, ते हे कळलं आम्हाला.
हो
आणि गर्दी म्हणजे आता मी पाहिलं लोक येतात आहेत, कस्टमर सतत सुरू आहेत.
आम हो संडे संडेला सकाळी आठ वाजल्यापासून फुल गर्दी असते आमच्याकडे.
आणि मग संडेला वगैरे पण अच्छा गर्दी असते.
फुल गर्दी असते, वेटिंगमध्ये असतं.
हा, म्हणजे संडेला तुम्हाला यायचं असेल तर अपॉइंटमेंट घेऊन या.
<laughs>
<laughs> आता इथे बनते गरमागरम चीज पावभाजी बरं का. तो इकडे पावभाजी स्पेशल खाणं सुरू आहे. कशी आहे पावभाजी?
खूप छान आहे आणि पहिल्यांदा आलो आहे,
फर्स्ट टाइम आलोय बट छान आहे.
हां
म्हणजे गुगलमध्ये रिव्ह्यूज बघून आलो आहे, पण खूप छान आहे.
ओके, आवडलं तुम्हाला पण?
खूप खूप.
टेस्ट मस्त आहे. चीज पावभाजी घेतली.
Okay, yes. <laughs> गरमागरम वड्यांचा वास येताना बघून आम्ही सुद्धा वडा मागवला एक, आणि भाऊ म्हणाले तुम्ही टेस्ट करा, चांगला आहे म्हणून. तर आम्ही बघतोय आता कसं आहे, खाऊन बघूया आपण. मस्त त्यांनी चटणी आहे, हिरवी चटणी आहे, लाल चटणी आहे, गरमागरम वडा आहे आणि वड्यांचा शेप पण म्हणजे साईज पण चांगला आहे. आणि दोन मिरच्या दिल्यात, मस्त लवंगी मिरच्या तळलेल्या आहेत. आपण फोडून बघूया. तुम्ही वडा बघाल, त्याचं पाप हे त्याचं जे कव्हर आहे ते अजिबात जाड नाही आहे. नाही तर नॉर्मली जे आपण कधी कधी वडा खातो त्याचे कव्हर खूप जाड असतं. हा खूप छान त्याचा वड्याचा कव्हर आहे, म्हणजे अजिबात जाड नाही आहे. आपण आता खाऊन बघूया. मस्त गरमागरम वडा आहे, वाफा येतात अगदी.
आईस्क्रीम तर तुमचं.
हम्म.
हो.
मस्त एकदम. वड्याचा जो असं आपल्याला झटका पाहिजे असतो तो असा आहे आणि त्याचं कव्हर पण छान असं कुरकुरीत शिजलेलं आहे. चटणीमुळे त्याची टेस्ट अजून वाढते. मस्त आहे. कसे आहे मिसळ भाऊ?
खूप छान.
चांगली आहे. तुम्ही आलात कधी आधी?
खूप छान. हो, आधी खूप वेळा, दोन तीन वेळा आलोय.
अच्छा, म्हणजे रेग्युलर कस्टमर आहेत.
हो.
मॅडम काय सांगाल?
हो हो. आम्ही येतो इथे, नेहमी येतो. खूप छान आहे मिसळ.
अच्छा, चांगली मिसळ आहे.
हो, मिसळ खायची असेल तर आम्ही इथेच येतो.
Great, <laughs> thank you so much, thank you.
हो हो, खूप छान आहे.
तुमच्या सगळ्यांचंही मनापासून आभार व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्या छोट्याशा फॅमिलीचा हिस्सासुद्धा नक्की बना फ्रेंड्स. तुमच्या एका लाईकने आणि तुम्ही सबस्क्राईब केल्याने आम्हाला खूप आनंद मिळणार आहे. आम्ही असे लहान मोठे उद्योग कव्हर करत असतो आणि तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं आणि लाईक केलं तर आमचा उत्साह आणखीन वाढेल.